जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा माहिती अधिकारी नंदुरबार बहुमध्यम केंद्र तथा पत्रकार परिषद सभागृहात जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या हस्ते आणीबाणीत कारावास झालेल्या बंदिवानांचा जिल्हा प्रशासनाकडून गौरव करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील आणीबाणीच्या कालखंडात ज्या गौरवमूर्तींना कारावास भोगावा लागला, त्यांच्या संघर्ष आणि लढ्यामुळे लोकशाही बळकट झाली असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी केले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित आणीबाणीच्या काळात कारावास भोगावा लागलेल्या बंदिवानांच्या गौरव समारंभ आणि प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, उपजिल्हाधिकारी महेश चौधरी, जिल्हा माहिती अधिकारी रणजितसिंह राजपूत, महसूल तहसीलदार जगदीश भरकट, निवासी नायब तहसीलदार महसूल रिनेश गावित, उदेसिंग पाडवी, लक्ष्मण कदम, भगवानदास अग्रवाल, श्रीमती नजुबाई गावित, प्रसन्नकुमार बारगळ, वाहरु सोनवणे, इंद्रपालसिंह राणा व हरचंद कोळी आदी उपस्थित होते. यावेळी उदेसिंग पाडवी, लक्ष्मण कदम, भगवानदास अग्रवाल, श्रीमती नजुबाई गावित, प्रसन्नकुमार बारगळ, वाहरु सोनवणे, इंद्रपालसिंह राणा व हरचंद कोळी तसेच वारस श्रीमती देवकाबाई सोनार, श्रीमती मालतीबाई ठाकूर, श्रीमती कमाबाई कुंभार, श्रीमती कलाबाई चौधरी, श्रीमती केवलबाई पाटील, श्रीमती यमुनाबाई चौधरी, श्रीमती शांतीबेन अग्रवाल, श्रीमती मीराबाई पाटील, श्रीमती कमलाबाई चौधरी, श्रीमती शोभा पाठक, श्रीमती निर्मला पाटील व श्रीमती संतोषराणी शर्मा. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी म्हणाल्या, आज जी प्रशासनात जी तरुण पिढी सक्रिय आहे, त्यातील बहुतांशांचा आणीबाणीच्या कालखंडात जन्मही झालेला नव्हता, परंतु आणीबाणीच्या बंदीजनांच्या लोकशाही बळकटीकरणाच्या योगदानामुळे आपण आज हा गौरवाचा क्षण अनुभवतो आहोत. आपल्यातील काही गौरवमूर्तींनी त्या काळात साहित्य, लेखन आणि वक्तृत्वाच्या माध्यमातून लोकशाहीच्या जतनासाठी जे योगदान दिले ते आजतागायत अभिव्यक्त होत आहे. आजच्या पिढीतील सर्वांसाठी ते मार्गदर्शक असल्याचेही जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सांगितले. अंगावर शहारे आणणारे क्षण ते आजचा गौरवाचा क्षण अविस्मरणीय. आणीबाणीच्या दिवसांत आमचे कुटुंब, घर, दार सर्व काही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला. वेगवेगळ्या जेलमधून आम्हाला स्थानबद्ध केले जात होते. आज ते अंगावर शहारे आणणाऱ्या क्षणांना उजाळा देत असताना आजचा गौरवाचा क्षण आम्हा आणीबाणीग्रस्तांच्या जीवनात अविस्मरणीय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये हा सन्मान लाभला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानत असल्याचे यावेळी आणीबाणीत कारावास भोगलेले तथा माजी आमदार उदेसिंह पाडवी यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना सांगितले. आणीबाणीच्या काळ्याकुट्ट आठवणींना आज पन्नास वर्षे झाली आहेत. लोकशाहीची गळचेपी होताना त्यावेळी आम्ही लढलो आणि आजही लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढायची तयारी आहे. शासनाने आणीबाणीच्या कारावास भोगलेल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मानधनात वाढ केली आहे.
आणि सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव केला. त्याबद्दल शासनाचे आभार मानत प्रसिद्ध साहित्यिक वाहरू सोनवणे यांनी भविष्यात मानधनाबाच्या तफावतींबद्दल मार्गदर्शनाची अपेक्षा व्यक्त केली. देशाला स्वातंत्र्य मिळाले, लोकशाही प्रस्थापित झाली, तरीही आपल्या मूलभूत अधिकारांपासून जनता वंचित होती. त्यासाठी आमचा लढा सुरू होता. या लढ्याला चिरडून टाकण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली. अक्षरशः माझ्या लहान मुलाचे उदर भरण संगोपन करत असताना मला अटक केली, परंतु सत्यासाठी आणि लोकशाहीच्या हक्कांसाठी आमचा लढा आम्ही कायम ठेवला आणि ते भविष्यातही कायम राहील, असे सांगत सरकारने पन्नास वर्षांनी आम्हाला गौरवित केले त्याबद्दल ज्येष्ठ कादंबरीकार नजुबाई गावित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आणीबाणीमुक्त देश झालाच पाहिजे, देशात लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे, त्यासाठी भारत माता की जय यासारख्या घोषणा दिल्या म्हणून तडकाफडकी अटक करण्यात आली. कुटुंबियांची कोंडी केली गेली, त्यांच्याशी कुणी संपर्क करत नव्हते, त्यांच्याशी संपर्क करणाऱ्यांवर पाळत ठेवून गुन्हा दाखल केला जात असे. आज मात्र राज्य शासनाने या सर्व आठवणींना उजाळा देताना सर्व आणीबाणीत कारावास भोगलेल्यांना जो गौरव केला तो निश्चितच शब्दांपलीकडचा असल्याचे मनोगत यावेळी लक्ष्मण कदम यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हा प्रशासनाने जिल्हा माहिती कार्यालयाच्या समन्वयाने निर्माण केलेल्या आणीबाणीतील गौरवमूर्ती या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. अवघ्या दीड दिवसांत तयार करण्यात आलेल्या या प्रदर्शनातून नंदुरबार जिल्ह्यात आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या एकोणचाळीस बंदीजनांवर सचेत माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमात आणीबाणीतील ज्या गौरवमूर्तींना कारावास भोगावा लागला त्यांच्याबद्दलची संक्षिप्त माहिती असलेल्या डिजिटल पुस्तिकेचेही प्रकाशन यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भूसंपादन शाखेचे मंडळ अधिकारी जितेंद्र नांद्रे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हा माहिती कार्यालयाचे दिनेश चौरे, रवींद्र शिंदे, विकास नाठे, चंद्रकांत अहिरे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील गृहशाखेचे शरद जाधव, संदीप शिंदे, प्रतीक वळवी आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खूप लांबून मला वाटते आज अटेंडन्समध्ये आहेत, फक्त एक मला वाटते मुंबईमध्ये आहे, बाकी लोक ते नाही येऊ शकले, पण आपण सगळे इतके पावसाळ्यात पण आले तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हा, एक मुंबईला आहे मुलगा.
आणीबाणी ज्या टाईममध्ये होती तेव्हा कदाचित आमचा जन्म पण झाला नसेल, तर त्यामुळे आम्ही कदाचित विचार पण नाही करू शकत की आपण किती धाडसीने आणि धैर्याने ते जे वेळ होता भारतासाठी, आणि खूप सारी गोष्टी जे त्या वर्षात चालू होती त्याच्यानी आपला आजचा जे एक रिपब्लिकचं जे निर्माण झालंय त्यामध्ये आपला सर्वांना खूप सर्वांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. मला हा पण खूप आनंद होते की आपण सगळे ही लढाई लढून आता लिहत पण आहेत आणि तुमची कादंबरी, तुमचे साहित्य सगळ्यांचे आज पण प्रसिद्ध होणार आहेत आणि ते आम्हाला पण एक कॉपी मिळाली पाहिजे, आम्ही पण खरेदी करू तुमची पुस्तकची. आणि आनंद होते की तुम्ही सगळे एकदम फिट अँड फाईन आहात आणि लिहत आहात आणि तसेच आनंदमयी तुमचं जीवन राहील यांची अपेक्षा मी व्यक्त करते. जे माझे समोर एक कागद आहे त्यामध्ये महिन्याचं जे तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे त्यामध्ये जर कोणाला प्रॉब्लेम होते किंवा कोणते तरी डॉक्युमेंट्स तुम्हाला सादर करून आज जायचे तर कृपया करून डी I O साहेबांकडे तुम्ही डॉक्युमेंट सादर करून जा. त्यामध्ये कोणते पण प्रकारची अडचण जर आपल्याला येते तर कृपया करून मी इथे उपलब्ध आहे, मला पण आपण सांगू शकता.
मी लक्ष्मण जवाहर कदम, राहणार शहादा. सहा जानेवारी एकोणीसशे शहात्तर रोजी आणीबाणीच्या विरोधामध्ये आणीबाणी रद्द करा, अटक केलेल्यांना सुटका करा, भारत माता की जय, जयप्रकाश जिंदाबाद अशा घोषणा देत आम्ही सत्याग्रह शहादाला केला. आम्हाला तुरुंगात टाकण्यात आलं. शहादा कोर्टाने दोनदा आमचा जामीन नाकारला, धुळे कोर्टाने एकदा जामीन नाकारला, मुंबई हायकोर्टाने एकदा जामीन नाकारला आणि शेवटी आम्हाला एका वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आणि दोनशे रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. ती शिक्षा आम्ही भोगून आणीबाणी शिथिल झाल्यानंतर आम्ही तुरुंगातून सुटलो. आणि आता महाराष्ट्र सरकारने जो आमचा सन्मान केला किंवा मानधन देखील दुपटीने वाढवलं, त्याबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहोत. धन्यवाद.
आम्ही जमिनीची लढाई करत होतो आणि ते साल होतं त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरमध्ये पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी येऊन गेली आणि आमची इतकी भूकमारी होती की गुजरातमध्ये जाण्याशिवाय आम्हाला मार्ग नव्हता आणि काय रोजगारा रोजगार तर काहीच नव्हतं. आणि तिथंही गुजरातमध्ये जाऊन सुद्धा कढी भातावर आम्ही पोटावर काम करत होतो, मानधन नाही, मजुरी नाही. अशा काळात ज्या वेळेस आम्ही वनजमिनी कसल्या त्यावेळेस आमच्या घरात धान आलं, पोटभर खायला आणि अंगभर कपडा आला. पण अशी चळवळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची होती आमची आणि आमचे नेतृत्व करणारे शरद पाटील होते. आणि त्या काळात आणीबाणी जाहीर झाली, समजलं, पण म्हटलं आपण काय केलंय, गुन्हा केला आहे का, आपण पोटासाठी केलंय, काय होणार नाही. परंतु रात्रीचे रात्री पोलीस खात्याचे लोक धडकले आणि ज्याला त्याला पकडून पकडून जेलमध्ये अटक. माझा शेवटचा पोरगा दूध अंगावरचं दूध पेत होता आणि मला येरवड्याच्या जेलमध्ये एकोणीस महिने कारावास भोगावा लागला. माझ्या पोरांना तीन पोरं कोण खायला देत असेल, कुठे झोपत असेल, काय करत असेल, तर आजची वाईट परिस्थिती, तर मी खूप रडायची. त्यावेळेस मला मानधन मंजूर झालं आणि मानधन लॉकडाऊनच्या नंतर मिळालं आणि लॉकडाऊनच्या नंतर मला जे मानधन मिळालं मी तिन्ही पोरांना वाटून दिलं. माझ्यापेक्षा मी येरवड्याच्या जेलमध्ये सुखात होती, परंतु तुम्हाला कोणी भाकर दिली असेल, माझ्यापेक्षा त्याग तुम्ही केला आहे जास्त, म्हणून मी पोरांना मानधन देऊन दिलं होतं. चांगलं वाटतं सर. ज्या वेळेस जो ज्या सत्तेवर या या देशावर राज्य करणारे लोक होते त्यांनी काय बी दखल घेतली नाही. उलट जे लोक पोटासाठी लढत होते जिथं तिथं जिथं तिथं त्यांना धरून धरून पकडून जेलमध्ये डांबत होते. माणुसकी हरवली होती, माणुसकी राहिली नव्हती, लोकशाही राहिली नव्हती आणि माणसाला माणुसकीचं जीवन मिळण्यासाठी जगण्यासाठी अधिकार नव्हता आणि त्याच्यासाठी आम्ही लढत होतो, आजही लढताय. परंतु मला यश पूर्ण यश आलं नाही, म्हणून मी लिखाणाकडे वळले आहे. तीन कादंबऱ्या होतील माझ्या, तीन कथासंग्रह होतील आणि त्या कशा पद्धतीने या ठिकाणी मी आम्ही निघालो आणि पाऊस सुरू झाला. मला अंत आलं नाही, पाऊस चालू असल्यामुळे मी या ठिकाणी दोन कादंबऱ्या पाठवून देईल. माझ्या मुलाकडे आहे, मी मुलाला शिकवलं आणि जनसेवेसाठी पाठवलं, पूर्णपणे त्यांनी सेवा केली आणि या ठिकाणी रिटायर झाली आहे.